तो काहीतरी होत होतो, पण तवा म्हणायला लागली बैल संपला, असं झालं तसं झालं, पण
हम्म.
कमीत कमी दोन चार तास रेग्युलर फोन करत होतो मी बापा.
हा.
आणि असं कळलं की त्यांचं एक पायरा झालं, नियोजन झालं पहिलं.
हा.
पण लोकांना कसं आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे, बैल क्षेत्र.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय कोरेगावच्या मैदानात, कोरेगावचं हिंदकेसरी मैदानात.
नमस्कार.
आणि या मैदानात ज्या गाडीनं आज सगळ्यांचं लक्ष वेधलं अशी एक गाडी पळाल्या, ईर्ष्येच हातार शिरवडेकरांचा लारा आणि त्याच्यासोबत पळाला श- शनिशिंगणापूरचा चित्रा. तर जाणून घेऊया आपण, आणि आपल्यासोबत युट्यूबर पण आहेत, प्रसिद्ध युट्यूबर विशाल मोरे यांच्याकडून यांच्या नियोजनात आज ही गाडी पळाल्या. अं, विशाल नमस्कार.
नमस्कार दादा, बोला.
आज अं, कसं कसं नियोजन केलं सांगा जरा.
आज नियोजन करायचं म्हणजे कारण असं होतं की सहज आमच्या दादाने बोललेलं घरी म्हणून गेलतो सहज एक दोन दिवस राहायला. आणि असं कळलं की त्यांचं एक पायरा झालं, नियोजन झालं पहिलं.
हा.
पण लोकांना कसं आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे, बैल क्षेत्रात विश्वास राहिला नाही.
हम्म.
कुठं कोणतं कान बिन भरले असेल त्यांचे, त्यांच्यामुळे त्यांचं नियोजन फिसकटलं.
हा.
नियोजन फिसकटलं की परत मग त्यांनी सांगितलं दादा असं असं नियोजन झालं, फिसकटलं नियोजन की नाही का, म्हणजे नियोजन हे झालं. तर आम्ही काय केलं की मी एक पुन्हा एकदा रात्री त्याच रात्री दुसरं नियोजन केलं.
हम्म.
पण अं, त्यांनी सुद्धा काय झालं, सकाळी डबल म्हणजे आम्हाला फोन आला की नाही का विशाल पायरा काय होणार नाही, अं, तू तू बघ म्हणले.
हा.
तसं झालं की माझं मग नाही का डोकं चालायचं बंद झालं. आणि नंतर मग आपण मी लय म्हणजे लय आशा होती माझी की गाडी राहायची होती, कारण की भाऊ म्हणजे इतकं नाही का सगळी जी पोरं आहेत ना म्हणजे भावासारखी आहेत सगळे आपल्या.
हम्म. हा.
त्यांनी इतका जीव लावला मला, म्हणजे नाही का प्रत्येक मैदानात कुठे बी असू द्या आपल्याला नाही नाश्ता बिष्टा म्हणजे नाही का सगळं सांग नाश्ता बिष्टा दादा असते ते देतात हे ते खूप असं घरचे समजतात. मग त्या काय विचारायला माझ्या बी डोक्यात लय टेन्शन आलं मला. मग तिथनं करायला गेलो आणि एक कमीत कमी दोन चार तास रेग्युलर फोन करत होतो मी, बा पायरा पाहिजे नाही का आमचा बैल आहे चांगला पायरा पाहिजे.
हा.
पण अं, प्रत्येक जमायचं नियोजन झालं नियोजन झालं. पण खूप आशेने आमच्या दादाला नियोजन फोन केला मी, हे चित्राचे मालक आहेत, तर ह्यांना खूप आशेने फोन केला ते नाही का आम्हाला बैल भेटेल का म्हणून.
हम्म.
तर दादा म्हणले काय नाही बैल भेटेल पण व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवले की त्यांनी नाही का म्हणजे काहीच नाही म्हणले शंभर टक्के पळून त्यांना विचारा फक्त. मग दादांना व्हिडिओ टाकला. ह्यांना खूप संशय होता नाही गाडी पळेल का नाही, कारण की अं, खरं सांगायचं मुद्दा असं की लारा असा हत्यार आहे की सलग बारा मैदानात गुलाल आहेत आणि त्यातले आठ वेळा एक नंबरचा मानकरी आहे. असा जे आपला शिरोडेकरांचा ईर्ष्या हत्यार लारा आहे. मग पुढं काय झालं, विचार केला की मग झालं यांचं सहमत झालं आणि गाडी आज आली मैदानात. मैदानात आली की गटात बी आमचं खूप हे चाललेलं की दादा म्हणत होते छत्तीस मध्ये पळवावी किंवा सत्तेचाळीस मध्ये पळवावी.
कुठल्या गटात गाडी हाणायची?
आणि कसं आहे अं, काय काय माणसाला अनुभव असतो, त्यातले जे माणूस आहेत त्यामुळे ह्यांनी लय डोकं चालवायचा प्रयत्न केलं. डोकं चालव नाही म्हणले आता इथं पळवायचीच, पण मला पण म्हणले आता तुम्ही असं केलंय तसं केलंय, पण आपलं कसं आता मोठे माणसं म्हणलं थोडं ऐकून घ्यायला लागतं.
हा.
मग दादांचं ऐकलं, म्हणलं दादा आता थोडं माफ करा म्हणलं, पण एवढ्या प- पळवा. मग आम्ही शनी शिंगणापूरच्या नावावर पळवली, बरोबर आहे ना दादा?
ह्या नावावर आम्ही गाडी पळवली आणि खरंच त्या शनी देवाची पण कृपा झाली आमच्यावर आज, कारण की खरंच आमची खूप इच्छा होती.
हो शंभर टक्के.
आणि मी तर दोन किलोमीटर एक दोन किलोमीटर लांब थांबलेलो की बाबा गाडी बसती का, मी आपलं लाईव्हच बघत होतो गाडी बसती का, पण शेवटी गाडी बसली की मी तिथं पण नाही का तिथं गेलो बैला बशी आलो, खरंच खूप आनंद वाटला.
बैलापाशी आलं डायरेक्ट पळत.
आणि खरंच दोघांनी नाही का अं, एक विश्वास ठेवला, कारण की आजकाल विश्वास राहिला नाही, पण दादांनी विश्वास ठेवला, आपले प्रतिदादा असू द्या, अं, आपले चित्राचे मालक असते त्यांनी विश्वास ठेवला, त्याबद्दल नाही का खूप त्यांचं धन्यवाद आहे. आणि तरी पुढचं नियोजन मग कसे पाहिले त्यांना माहिती आहे, विस्तार सांगताय.
पृथ्वीराज दादा काय सांगाल, अचानक झालं नियोजन आणि गाडी हा
हो, विशाल भाऊंनी आपल्याला लय मोठी साथ दिली, नशिबानं चांगला पायरा करून दिला, बैल पण तो चांगला पळा. आजपर्यंत लाराला असं झालेलं की तळातला बैल कुठला लागला नव्हता आतापर्यंत, आजपर्यंतचा इतिहास आहे.
हा
कायम बैल खाली हातात धरायला लागायचा, पण आज असं झालं की तळातनच गाडी धराधरी भानगडच नाही, डायरेक्ट हाणाय चालू.
आज कितव्या गटात आणि कोणत्या फाटीवर पळाली?
सत्तेचाळीसव्या गटात तीन नंबर तासावर पळालो आणि इकडच्या दोन गाड्या नव्हत्या, लारा बाहेरनं पळा, चित्रातनं पळा, अतिशय वेगानं गाडी पळाली आज.
हम्म. हा
एकंदरीत पाच सात शेकड्याचं अंतर असेल, एवढं अंतर होतं,
हो
हा
कारण की आज सगळ्यात तुफान स्पीड लागलं ती म्हणजे या गाडीला. तर सगळ्यांनी बघितलं आणि अख्ख्या अखंड महाराष्ट्राची नजर हिरावून घेतली त्यांनी.
तेच मी म्हणून मी सुरुवातीला उ- उल्लेख केलेला की सगळ्यात ज्या गाडीने कोणाचं लक्ष वेधून घेतले तर आज ही गाडी पळा- पळाली रा- लाराची.
हो
आता जसं विशाल भाऊनी सांगितलं की सलग बारा मैदानात गुलाल आहेत, त्यातला आठ एक नंबर आहेत.
हो
ते ठळक आठ एक नंबर सांगा कुठे कुठे एक नंबर केले ते.
कातर खटाव मैदान असेल, ह्या फाटीला बैल आदतपणा बसणं एकदाच पळवला, आता मागल्या शिवाय संघ पळवला मुळशीच्या दुसऱ्याचं मैदान होतं, गटमधनं काढला, सेमी कडन काढला त्या, आणि फायनल पण कडन पळून एक नंबर केलेला ह्याच फाटीला लारानं, ह्याच फाटीला.
हा हा त्याच पाटीला
आणि चांगल्या चांगल्या गाड्यात पळून एक नंबर केला, पेठ नाक्याच्या मैदानात एक नंबर केला, राटणीच्या मैदानात एक नंबर केला, मोठ्या मोठ्या मैदानात एक नंबर.
मोठमोठा आणि
आणि दुसऱ्या मैदान हे आहे लाराचं, इथं ह्या फाटीवर पळायचं. आणि आज पण आशा आहे आम्हाला की शंभर टक्के गाडी गोलात राहील.
गुलालात आहे. आता बैल पळून चालत नाही, त्यासोबत जोडीदार पळणं महत्वाचं असतं.
हो,
चित्र्या बैला बैलाबद्दल काय सांगाल?
एक नंबर, अतिशय एक नंबर बैल पहा.
हा
तुम्हाला मी म्हणून सांगितलं, आतापर्यंत बैल तळातला लागला नव्हता, आज लागला. दोन्ही बैल एक समान पळाली, एक नंबर गाडी पळाली.
हम्म.
बैल तो खूप एक नंबर बैल आहे.
जरा चित्राच्या मालकांच्याकडे माईक द्या. आपण
जरा असा.
नमस्कार दादा, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी महेश ढोकणे.
गाव आपलं शनी शिंगणापूर.
हो, शनी शिंगणापूर.
चित्रा बैलाचे मालक आज ईर्षे जातार शिरवडेकरांचा लारासोबत पळाला, कशी वाटली गाडी पळताना?
लारा. हो, गाडी क- भरपूर पळाली, खूप स्पीड गती लागली होती गाडीला.
हा बैल लाराबद्दल काय सांगाल?
हो, लाराबद्दल अं, नियोजन असं झालं होतं की आमचं नियोजन नव्हतं यायचं.
हम्म.
अं, दोन दोन तीन दिवस मैदान राहिलं होतं, तर आमचं काही नियोजन नव्हतं काही झालेलं. मग भाऊंचा फोन आला, विशाल भाऊंचा फोन आला. विशाल भाऊ म्हणले आपल्याला गाडी पळवायची म्हणे, असं असं बैल आहे म्हणे लारा. मी म्हणलं त्यांना, म्हणलं व्हिडिओ टाका.
मग त्यांनी मला व्हिडिओ टाकलेले. मग मी त्यांना म्हणलं काय अडचण नाही, म्हणलं गाडी पळवू म्हणलं आपण.
हा.
मग तिथून नियोजन झालेलं. मग इथं आलो, इथं आलो तर गटाचं थोडं हे चालू होतं नाही का, रात्री गट निघले होते काल.
हा.
तर हे मग मी यांना फिक्स सांगितलं होतं, म्हणलं आपण सत्तेचाळीस मध्येच पळू म्हणलं तीन नंबरला.
हा.
त्यानंतर हे म्हणायचे नाही आपण बत्तीस मध्ये पळू, असं तसं थोडं झालं होतं. पण मग सत्तेचाळीस मध्येच गाडी पळवली. गाडी पण खूप चांगली पळली आणि मस्त पळली गाडी.
आता चित्र जसं यांनी लाराचं आपलं फायनल सांगितलं, तर चित्राचं किती फायनल झाले त्याचं?
हो. चित्र्याच्या भरपूर फायनल आहेत.
ठळक फायनल सांगाय कुठं कुठं झाले?
वडकीमध्ये हिंदकेसरी किताबाचा मानकरी.
हा, वडकी हिंदकेसरी मैदानाचं.
हो. परत आमच्याकडं अहिल्यानगर तिकडं पण राहुरीला मैदान झालं त्या दिवशी, तिथं पण तीन नंबरचा मानकरी.
हा. हा.
असे भरपूर फायनल आहेत चित्र्याचे.
भरपूर फायनल चित्राचं पण झालेलं आहे.
हो हो हो.
आज ही जोडी पळताना कशी वाटली? जोडीचा पळ कुठं चांगला वाटला, कशी वाटली?
नाही, जोडी भरपूर पळाली.
हम्म.
तसं यांचा बैल म्हणजे उघड्यावरच होता, पण बैल भारी पळाला.
चांगलं पळाला.
हो, भरपूर गाडी पळली.
आता प्रतीक शेठ, ईर्ष्येचा हत्यार लारा हे नाव कशावर झालं?
ते आता आदतपणापासून आणि दुसऱ्याच्या ह्याच्यात मालकाची ईर्ष्या असल्यावर चांगल्या चांगल्या मैदानात अशी एक वेळ आलेली की बैल संपला म्हणत होती.
हा. हा.
मोठं वडगावचं आता तीन लाखाचं मैदान झालं का नाही, त्याच्या आधी एक एक लाखाचं मैदान झालेलं.
हा. हम्म.
तिथं जरा थोडासा गाडीचा प्रॉब्लेम झाला आणि गाडी तास बदलून बॅरिकेटवर गेली.
हा.
ड्रायव्हरचा आमच्या अक्षय ड्रायव्हरचा अपघात झाला, पाय मोडला, बैलाला बी दुखापत झाली. पण त्याच्या आधी दोन तीन मैदान बैल जरा व्हायचं आजारी असल्यामुळं काहीतरी कारणास्तव काहीतरी होत होतं. पण तवा म्हणायला लागली बैल संपला, असं झालं तसं झालं.
हम्म.
पण त्याच्यात ईर्ष्या आहे, मालकाच्यात पण ईर्ष्या आहे आणि त्याच्यात पण लय ईर्ष्या आहे. मग एकदा इज्जतीसाठी पाहायचं म्हणलं की मग दुसऱ्या मैदानात तीन लाखाच्या वडगावच्या मैदानात बैलानं ते त्याच मैदानात राहून दाखवलं फायनलला.
हा. म्हणजे जेव्हा याच्या अस्तित्वावर बोट येते.
हा, ज्याला ज्याला बैलाला जवळजवळ जेवढ्या माणसांनी नावं ठेवली ती त्याच्या डबल उत्तर बैलानं त्या माणसाने दिले स्वतः पळून, मालकाचा विषय नाही, बैलानं त्याच्या जीवावर पळून त्या माणसाने उत्तर दिले ती.
हम्म. हा. आता लारा म्हणजे मोठमोठ्या पायऱ्यातनी लारा पळालेला आहे.
हो हो, शंभर टक्के.
त्याचं ठळक पायऱ्या सांगा की कोण कुठल्या पायऱ्यातनी पळालाय?
रायफल एक्क्याऐंशी आहे, बावधनचा लक्ष आहे, शिवाय आदत मध्ये वादळ भरलंय पाहिली गाडी, त्या वादळवरच दोन तीन वेळा एक नंबर झालाय.
हा. हा.
कुठलं वादळ?
सिद्धेश्वर करोलीचं वादळ,
हम्म. ते आता यांचं आहे दिनकर शेठच.
आपल्या दिनकर शेठ देशमुख यांचं वादळ चांगलं पळतंय ते पण.
हा. आता विशाल मोरे यांनी नियोजन केलं, आज त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा विषयच नाही, एक नंबर माणूस, एक नंबर, सगळ्यांच्या बरोबर मन मिळावू आणि आम्हाला लय मदत केली त्यांनी.
व्यक्तिमत्व कसं आहे विशाल मोरे? हा. हा.
म्हणजे त्यांना मी आपलं बोलवलं असंच एक दिवस या म्हणलेलं त्यांना आधी की बाबा राहतं या आपल्या इकडे एक दिवस गरीबाच्या घरी, मोठमोठ्यांच्या घरी न राहता म्हणलं आमच्या गरीबाच्या घरी बी पाय लागू द्या जरा.
हम्म. हा.
मग ते आलतं त्या दिवशी जेवण वगैरे केलं आम्ही. दुसऱ्या दिवशी मैदान होतं, मैदान करून आलो आणि पायरा आमचा कॅन्सल झाल्यावर त्यांना बोललो मी की बाबा असा असा विषय झालाय.
हम्म.
त्यांनी बाकीचा विचार म्हणजे डोक्यातच नाही, बाकीचं काय एवढंच देणार होतं की लाराचा पायरा चांगला करायचा दोन तारखेला काय पण करू.
हा.
आणि त्यांनी ती करून दावला, अजून गाडी पण एक नंबर पळाली.
अजून एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. शिरवडे गावात आता पळणाऱ्या बैलाची खाण आहे, चार चार पाच पाच बैल जी होते टॉपची बैल पळतात, काय वैशिष्ट्य आहेत,
हो, बैल आहेत सगळे, जेवढी बैल आहेत, निशाण असेल, संग्राम असेल, लक्ष असेल, बाकी अजून आहेत वासर गावात तयारी चालू आहेत, माने आहे म्हणजे बारकी बारकी वासर आहेत.
काय वैशिष्ट्य काय सांगाल की सगळीच बैल पळायला लागले ते?
कष्ट घेते ते प्रत्येक जण, प्रत्येक जण बैलाच्या माग, तेवढं बैल त्यासनी त्याचं फळ देते ते सगळ्यासनीच.
हा. आता लारा पळतोय, पैरे चांगले होतात, त्याच्या मागात तुम्ही सांगितले कष्ट घेतात, कष्ट घ्यायला टीम महत्वाची असते.
हो हो हो, टीम टीम वर्क लय महत्वाचं आहे आता सध्या या क्षेत्रात, टीम वर्क लय महत्वाचं आहे.
आता लाराची टीम बद्दल सांगा, टीम मध्ये कोण कोण असतंय, किती लोक आहेत?
हे आता साकोर्डीतनं आले ते, आमच्या गावापासून पंधरा वीस किलोमीटर यांचं गाव आहे.
हा.
कुठलं पण मैदान असू द्या बैलावर शंभर टक्के येणार, किती बी लांब असू द्या.
हा.
शिव पण मालकच आहे बैलाचा, गाडीत अजून बसले ती.
हा.
ग्रुप असा आहे, बैल पळू द्या नाही पळू द्या, बैलाला झटणारे सगळे पोर.
हा.
ह्यो पोरगा असेल ह्यो बिन कंटिन्यू चोवीस तास शेडाव म्हणलं तरी बसाय पोर, पंधरा एक जण पोरं बसाय. असं नाही की बैल फायनल ना राहत न तिथं कसं जायचं ना असं तसं दुसरीकडे जायचं नाही, एकजुटीनं सगळं काम करते ते.
हम्म. म्हणजे टीम वर्क तुमचं भरपूर आहे,
हो, ती लय भरपूर आहे आम्हाला टीम मुळे तर आम्ही आहे आता सध्या. हो, सगळ्या सगळ्यांच्या मदतीमुळे एवढं मोठं यश येतंय, असं नाही की एकट्याचं काम आहे.
यश हे सगळे जे भेटले हे सगळे यश
आणि ह्याला पळवणं तर एकट्या दुकट्याचं कामच नाही ह्या बैलाला.
का हो, काय किस्सा सांगाल?
बैल मारका मारणाचा नाही.
हा.
हो, आम्ही आण घालतोय रोज माझ्या पोटावर टाकायचं, काय सांगू तुम्हाला.
एवढा मार्का बैल आहे.
हो, तो फक्त आमच्यातला एक विनायक म्हणून आहे आणि आई वडील, आणि बऱ्यापैकी ह्याला पण मारत नाही, बाकी कोणी धरायचंच नाही.
हा. हा, एवढा मार्का बैल.
लय मारका. हो, त्याला त्याच्यासाठी टीम लागते ना.
म्हणजे
आणि कंटिन्यू पोरं सकाळी सहा वाजल्यापासून मग शेडावा मैदानाला जायचं असलं की सकाळी सहाला शेडाव येणार, धुवायच्यापासून सगळं ते टांग भरायचं, हे सगळं सगळे पोरं काम करते.
हा. आता याची खरेदी कुठून झालेली, कशी झालेली बरं?
लेंगऱ्यातनं झालेली खरेदी, काय रे नाव आशफाक, रियाज रियाज म्हणून काहीतरी नाव होतं त्यांचं.
हा. हा.
आणि कोराच होता, म्हणजे असं नाही पळवल्याला बिळवल्याला, छोटासा होता एकदम.
हम्म. हा.
बघून डायरेक्ट फोटो टाकला त्यांनी, डायरेक्ट गेलो, इसारत दिली ना आणला, डायरेक्टच खोंड आणला.
म्हणजे
आणि सहा सहा आठ सात आठ महिन्याचा असं.
किती महिन्याचा होता तेव्हा तुम्ही खरेदी केली तेव्हा? सात आठ महिने. म्हणजे तुम्ही आणून तुम्ही घडवला इथं.
हो हो, चालवण्यापासनं आधी सगळं त्याला करून सगळा बैल तयार काय वैयक्तिक सगळ्या टीमनं बैल तयार केला.
हा. मग आता झाला विषय खरेदीचा निघाला तर खरेदी किंमत पण सांगा, आज खरेदी कितीची होती?
एकसष्ट हजार रुपयाला बैल घेतलेला.
एकसष्ट.
हो, बिना काय म्हणजे हे करता त्या एवढे त्यावेळेस किंमत तेवढी दे- देत नव्हतं वासरासनी कोण, पण आपण त्याच्यात काहीतरी बघितलं असेल म्हणून त्याला तेवढं पैसे दिलं.
हा. असं वा- आता ते एकसष्ट हजार वाटतं फिटलं का?
दहा वेळा भेटलं.
हा.
हो.
असं एखादा क्षण सांगा की त्या क्षणाला वाटलं होतं की बाबा बास आपण ही खरेदी केली, योग्य केली.
योग्य म्हणजे आता म, नाराज नाही केलं बैलानं कधी.
हा.
ज्या वेळेस वाटतंय ना की बाबा बैलाला पण सांगायची गरज लागत नाही की आज आपल्याला इथं राहायचं आहे, नाहीतर काही इज्जतीचा विषय आला, बैल नाही माघार ह्यात सगळ्या सांगता.
हम्म.
आणि आता बोलाय म्हणजे त्या नंदींचे नावं नाही घ्यायची, पण सगळ्या चांगल्या चांगल्याच घाम फोडलाय त्या चांगल्या चांगल्याच.
हा. विशाल भाऊ, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता युट्यूबर आहे, रोज मैदानात असता, रोज वेगवेगळे नंदी बघता, तर लाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर लाराबद्दल आता काय बोलायचं तेवढं कमीच आहे, कारण की अखंड महाराष्ट्र बघते, आपणच नाही.
हम्म.
कारण की आज सुद्धा आज आजचा विषय वेगळा सोडा, पण ज्या ज्या मैदानात लारा असेल त्या त्या माणसं गटात गाडी झोपाय सुद्धा आता ब्यायला लागलेत. कारण या एवढा हार्ड विषय झाला लाराचा. कारण पळ बी त्याचा असा आहे की एकदम शहाणा पळ, एखादं वासरू तासात जात असत त्याला ओढून तासात घेतोय, बाहेर जाऊन देत नाही, सरळच पडते.
हा.
एकदा सरळ पडलं की कोणी म्हणायचं नाही बाबा मी हे मी ते, असं म्हणायचंच नाही. शंभर टक्के लाराची गाडी लागणार लागणार. म्हणून तर आपण नाही का एक दादाने आपण विश्वास ठेवला आणि आज खरंच नाही का त्यांनी विश्वास ठेवला तसं त्याला नंदीने पण सिद्ध करून दाखवलं.
हा.
अहो तुम्ही आमच्या विश्वास ठेवला, महत्वाचा विशाल भाऊने आमच्या विश्वास ठेवून एवढ्या लांब आता जोक नाही, यांनी एक रुपया आपल्याकडं घेतला नाही.
हा.
तसं मग त्या बैलाला वायदी घ्यायची म्हणल्यावर पण येते, पण तीनशे किलोमीटर वरनं बैल आज आपल्यासाठी एवढ्या इथं आपल्या भागात पळा येणं पण जोक नाही. काहीतरी वाटलं असेल त्यांना बी आमच्याबद्दल आणि आम्हाला पण त्यांच्याबद्दल वाटलं की विश्वास म्हणून एवढ्या लांब नाही इथपर्यंत आले.
हम्म.
तरी त्यांना काल घरी बोलवत होतो, पण इथून पन्नास किलोमीटर आपलं घर पुढं आहे फाटी बसणं, तिथं पन्नास आणि परत याचं पन्नास, शंभर किलोमीटर वाढतंय.
हा. हा.
मग ती रात्रीच इथं फाटीवर येऊन थांबलीत. काल पाच सहा वाजता इथं येऊन राहिलीत ते बैलवाले.
इथे जावे मैदानात राहते आले.
हा, इथं पाच सहा वाजता पोहोचून त्यांनी त्यांचं ती त्यांना सकाळी ड- डबा आणला घरून जेवण वगैरे, पण एवढ्या लांब नाही येणं पण सुखाचं नाही आणि पळायचं पण.
आणि एक महत्वाचा मुद्दा असा की एवढ्या लांब नाही आलेत पण त्यांनी रुपया बी घेतला नाही, कारण
हो,
हा.
की त्यांचं भाडंच एक पण दहा पंधरा हजार रुपये भाडं गेलं असेल, भाड्याने गाडी करून आलेत ते.
भाडं होतंय पण बाकीचा खर्च.
हा.
काय असं बी नाही की भाड्याने गाडी करून एक विश्वासावर आलेत ते, गाडी कुठं राहिली विश्वासाने आले आणि त्या विश्वासाचं काहीतरी चीज करून दाखवलं दोन्ही सुद्धा नंदीने.
विशाल भाऊच्याच विश्वासावर आलोय आम्ही, विशाल भाऊवरच विश्वास ठेवून आलो इथपर्यंत.
हा.
त्यांनी ज्यावेळेस बैल नाही
तुम्ही काय सांगाल विशाल भाऊ बद्दल? कारण की ते युट्यूबर आहेत, आज तुम्ही तीनशे किलोमीटर वरून आलाय पळायला फक्त त्यांच्या एका शब्दावर आला.
हो, त्यांच्या एका शब्दावर इथपर्यंत आलो.
त्यांच्याबद्दल काय सांगाल? व्यक्तिमत्व कसं वाटलं तुम्हाला?
व्यक्ती फक्त व्यक्तिमत्व एकदम दिलदार व्यक्तिमत्व आहे.
हा.
आणि म्हणजे त्यांनी पण काहीतरी विचार करूनच गाडी हे केली, बाबा गाडी राहीन किंवा गाडी काहीतरी करण इथं.
हा.
त्यांनी ज्या टायमिंगला मला व्हिडिओ टाकले त्या टायमिंगला मी लगेच त्यांना म्हणलो आपण गाडी पळू म्हणलं, काय प्रॉब्लेम.
आता आजच्या मैदानाबद्दल सांगा की तुम्ही तीनशे किलोमीटर वरून पळायला, एक हिंदकेसरी मैदान आहे, मानाचं मैदान आहे, एक्क्याऐंशी वर्ष झालंय मै- मैदान चाललंय, काय सांगाल या मैदानाबद्दल?
नाही, मैदान अतिशय उत्कृष्ट आणि एकदम सुंदर मैदान आहे.
हम्म.
पुढं भरपूर जागा पण आहे ओढायला, खाली पण भरपूर जागा आहे आणि फाटी पण मस्त आहे.
हा.
बाकी सगळे व्यवस्थित आहे.
हा. विशाल दादा, प्रतिदा आणि तुम्ही पण दिलेल्या वेळेबद्दल मी नाद महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलकडनं मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि
तुमचा चॅनल पण अं, चाललाय आता चांगला आणि तुम्ही बी आम्हाला आपलं असं सहकार्य करताय गरीब गोरगरीबासनी, त्याच्याबद्दल तुमचं पण धन्यवाद आहे.
तुम्ही बी
धन्यवाद. आपण ही मुलाखत इथेच थांबूया.
ओके.